अमरावती पंचायत समिती तसेच धामणगावच्या उमेदच्या अनुषंगाने वॉटर डॉट ओ आर जी व उमेदच्या महिला यांच्या मार्फत हिरापूर येथे अन्नपूर्णा महिला बचत गटामार्फत शुद्ध पाण्याचे अँक्वा प्लांटची सुरुवात करण्यात आली वॉटर डॉट ए आर जी चे डायरेक्टर तसेच गटविकास अधिकारी माया वानखेडे मनोज भुलारी जनरल डायरेक्टर साऊथ एरिया अभिषेक आनंद असिस्टंट डायरेक्टर नेहा यादव करिश्मा गुल्लारी रावजी मिश्रा प्रोजेक्ट मॅनेजर व अमेरिका येथून आलेल्या मिस लिली व फँड्री यांनी अन्नपूर्णा एक्वा प्लांट हिरापूर येथे भेट दिली व पाहणी केली सर्व पाहुण्यांनी सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन पूजन केले व सर्व महिलांना त्यांच्या प्रकल्पाच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या महिला सुद्धा व्यवसायात पुरुषांपेक्षा कमी नसून या छोट्या व्यवसायातून पुढे मोठा व्यवसाय नक्की करतील व आमच्या भारतामध्ये शहरी तसेच ग्रामीण भागात शुद्ध जल नागरिकांना प्राप्त केले जाते असे अमेरिका येथून आलेल्या मिस लिली यांना गटविकास अधिकारी मायावानखेडे पंचायत समिती धामणगाव रेल्वे यांनी प्रतिक्रिया दिली रुपाली पवन जोशी वसव मिरचा पुरे या दुचाकी वाहनावर पाण्याच्या कॅन ग्राहकांना पुरवतात त्याबद्दल त्यांचे सर्व पाहुण्यांनी पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला सोबतच उज्ज्वला सचिन बनकर मेघा चौधरी व हिरापूर येथील सर्व महिलांचे सुद्धा यावेळी सर्व पाहुण्यांनी कौतुक व अभिनंदन केले अमेरिका येथून आलेल्या मिस लिली व फॅनरी यांचे एएस न्यूज महाराष्ट्र पत्रकार संतोष वाघमारे तसेच माया जाधव गटविकास अधिकारी पंचायत समिती धामणगाव रेल्वे यांनी पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले एस न्यूज महाराष्ट्रकरिता धामणगाव रेल्वेतून प्रतिनिधी संतोष वाघमारे